कपडे सुद्धा वाळा नाहीत, इतका पाऊस आहे.
लय गार लागायला लागलं रे.
काकूला घेऊन आलेत आत्ताच, भिजलेत हे बघा कार्टून. चहा ठेवते मी, चहा ठेवते काकूला त्यांना.
हम्म? हो, लय पाऊस आहे यार.
अरे यार फुल भिजलेत, दो फुल म्हणजे सगळेच भिजलेत. चेंज करते तर आता मी चहा बनवते. लय पाऊस आहे, अफाट असं लय ते लय. सकाळी थोडा वेळ ऊन पडलं, ऊन बी पडलं नव्हतं.
काहीच वाढ.
व्हिडिओची सुरुवात खूप लेट केली आहे, आता दोन वाजले तर म्हणजे काकू आल्यानंतर.
फॅन चालू दे, फॅन चालू दे आता सगळं बंद कर.
आणि आंबे इतके आंबे की भरपूर आंबे आणले, खाता खाता कंटाळतो इतके आंबे आणले.
चला आंबे खाऊ आपण.
तिचा गोंधळ चालू आहे, दादा आलाय म्हणून. दादा दादा लय ही करीन, थांब दोन मिनिटं, एका जागेवर बसू आपण तिला नंतर.
काल मी बारा आंबे खाल्ले.
चिप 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 बारा आंबे खाल्ले. आपल्या गावाकडच्या झाडांना आंबे आले तर भरपूर आंबे आले, त्यातले दीडशे आंबे घेऊन आलेत आता. आता ताईला पण त्यातले अर्धे, त्याच्या अर्धे आम्हाला.
आमची आजी आमची आजी म्हणते हो.
ठीक दाखवते तुम्हाला. नाही फुटले, काय नाही झालं. आंबे
आंबे आंबे
आमचे आंबे आमचे आंबे.
का तर राखी निघते तोंडाला.
पालके टाकू.
बँकेटवर चाकू होता.
आय वेळ
नाही नाही.
आंबे कुठे तो
लय गोडे नाही खात ग
धर
अरे नाही,
धर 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 धर. नाही खायचं.
आंबे का जेवण केले तिने म्हणून तशी करत असेल.
खाल्ले.
आजीने आणले.
आणि दुकान
Thank you बोलली का? Thank you बोलली
माझे सगळे आंबे खाल्ले.
नाही खात ग.
ए दादा खाऊ नको.
काय का पिशवी का
हिरो पण अरे खाली का थोडे
किती आंबे आणले बाबू?
पन्नास पन्नास.
नाही सगळंच भरलं आंब्यावर.
बारीक खबर आले हे
बारिशने खराब झाले का?
अंडा गुन्हे आली तू.
आंबे घेऊन आली तू. ए भिंतीला हात लावायचा ना, इकडे इकडे. इकडचे आंबे खायची मजाच वेगळी. इतके गोड आंबेत ना, आले आले चालू झाले का तर आम्ही फर्स्ट टाइम आंबा खाल्लाय गावाकडचा. चालले लगेच. चला चहा ठ्या झाला, चहा देते. मला कसलं कोरडे
का नाही आता
सकाळी का बरं दिवसभर पाण्यात कसं कोरडं काय
आंबे विकायला बसते का?
हा जाते लो, हा जाते, जाऊ का विकायला?
हा हम्म.
पावसात कुठं विकायला काय?
काल आम्ही चाललो तिथं मामा आदोळ नाही ग, तुझंच आहे तुझंच आहे, तुला खायचं तर पुन्हा.
हा चल दादा, खा. हा खा, हा खा.
फॅन बंद करा बरं.
गालाला मारलं, गालाला मारलं, गालाला मारलं.
फॅन बंद करा. कुणाच्या आज आतूला आंबे द्यायचे तर मोजती आजी.
ते मला खाते.
आतूला थोडे देऊ दे ना, तुला पण थोडे देऊ.
मला
नको द्यायचे आतूला?
पिल्या गाडीची चावी तर आता ती ती दे बरं खाल्लं खाली चल माझ्यासोबत
नाही द्यायचे. मारी ना तू
नाही.
का तीच घेऊन जा पिंकी, गाडीची चावी घेऊन जा, घरात चावी घेऊन जातो मी.
हो घेऊन जा घराच्या.
हां हे जा जा घरात चावी नाही बोलले.
बाबाला आंबेच घेऊन चालले तर मोठ्या
का?
मोठ्या बाबाला आंबे नको ना, मोठ्या बाबाला आंबे.
बाबांना नको का आंबे? आईला, रोहित मामाला.
याला
रोहित मामाला नको का आंबे?
याला ना
हा
हो रोहित मामा म्हणता येत नाही हो.
रोहित मामा, रोहित मामा.
हा रोहित मामा.
मी का बनवते.
वा किती छान माझं बाबू. हा तो दुसरा A for apple. No X आहे ते. शोध शोध तू कुठे ते. वाव. आता काय करते? मेहंदी काढते. जमतय का? काय खरं नाही आज. येत आहे का मेहंदी? येते का बाहेर?
नाही
आली आली
नाही.
आली ग. आजीला मेहंदी काढते श्री. अगं हातावर काढ आधी. काय खरं नाही, मेहंदीच बाहेर येणे.
इथं इथं काढा आधी तळातात का
हा इथं काढायची असते आधी.
काय कुठं कुठं?
इथे इथे इथे.
हे काय इथं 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 इथं
अगं बाय आलेच डिझाईन येत असल्यासारखे नखरे चालू इथं. मेहंदीच बाहेर येणार. फोन कसा धरलाय?
तोंड तर लय वाकडं ते आटील
मेहंदी आर्टिस्ट.
आटील मेहंदी काढणारी नाही बाई.
बाबा की तोंड मी कशी करते. आले आले मेहंदी आले.
The next day.
मी नव्हते गेलो, ते दोघंच गेलते.
Good morning. दुसऱ्या दिवशी पण व्हिडिओ कंटिन्यू केला. चहा घेतले, पाव घेतले सोबत खायला. पण म्हणलं नको यार, पाव असेच खायचे नको. तर मग मी काय केलं, चहा पिलोत. त्यानंतर मी मिसळ बनवली. पाव आणलेच होते असे, पण मग मटकी वगैरे आणायला सांगितली मटकी. आणि मी अशी मिसळ कधी कधी बनवते, त्यामुळं फरसण वगैरे मिसळचं घरातच होतं. तर त्यानंतर मी तूप लावलं पावांना आणि छानपैकी मस्त असे भाजून घेतले. आता थोडे कडक कडक खूप छान लागतात. आणि मिसळ तर रेडी होती. तर म्हणलं काकू आल्यात ना तर काहीतरी विशेष करायचं होतं का, तर ह्यावेळेस आम्हाला चिकन वगैरे काय करता येत नव्हतं. तर असंच मोजकं मोजकं वरचं जे होईल तेवढं मी करत होते, का तर काल आंबे वगैरे खाल्ले आम्ही. त्यानंतर म्हटलं आज काय करायचं, तर म्हटलं आज मिसळ बनवते. सकाळी मिसळ बनवली, संध्याकाळचं बघू म्हटलं आता काय करायचं. आणि स्वयंपाक पण बनवला होता मी नाही का, स्वयंपाक खूप लवकर झाला होता सकाळी. पण सागर म्हणलं एवढं सकाळ सकाळ नाही, नाश्ताच करायचा. मग म्हटलं ठीक आहे चला मिसळ बनवत. तर मिसळ झाली, त्यानंतर आम्ही खायला पण घेतलं. आणि श्री उठलीच नव्हती, खूप लेट झोपती कधी आता ती. आता स्कूल चालू झाल्यानंतर तिला काय झोपायला जास्त वेळ भेटणार नाही, पण आता नाही उठवत मी तिला लवकर.
आंबेच आंबे.
हा बस झालं, लय झालं.
हे बघा मिसळ खाण्यावरची.
ओके
हां हां
तरी बघतोय का?
हां प्यायची का?
हम्म. ओके झालं, चला जेवण करून घेऊ. इसमें तो कुछ भी नहीं है.
इधर आहे. खा खा.
एकटंच खा सगळं.
मी ताट तरी घेतलंय का तुम्हाला काकूला वाढलंय आधी.
नाही नाही, खा एकटीच.
हा खाते ना. नाश्ता आजीसाठी मिसळ.
जेवण करू दे आजीला.
श्री ये तू इकडे ये चल.
आजी जेवण करते दादा. तू इकडे.
किती पसारा झालाय घरात आज. श्री ये चल. येती आजी येती. अगो बाय बाय.
अगं अगं थांब थांब.
चक्कर येईल चक्कर येईल पकडा.
ओय, ओय.
चावली गाव
आजीला आजीला
गेले आजीकडे. आज लय नटले, फिरायला जायचंय म्हणते.
हा? हा.
काय करते? तोंड बघायसारखं झालं. हे काय मेकअपच आहे का? किती छोटी मेकअप करते का आता? सगळं खराब करून टाकलंय ना तू. वस्तू एक ठेवी नाही. काय आहे हे? तोंड बघ तुझं, किती गोरी गोरी दिसते श्री. सगळं वेस्ट केलं आता आजीला लावी ती. लई जागावे. नाश्ता वगैरे केला. त्यानंतर दुपारी आता साडी बिडी घातली, रील्स खाल्ल्या भरपूर. आणि त्यांना पण बाहेर जायचं होतं. काकू पण ताईंच्या इकडे गेले, दाजी घ्यायला आले होते त्यांना. आणि आता दुपारचं जेवण करायचं, पण एवढा पाऊस आहे, पाऊस बंदच होत नाहीत माहिती तुम्हाला दाखवते मी. सारखं चालू आहे, सारखं बंदच नाही कसलाच. म्हणजे थंडी वाजते भरपूर. म्हणलं दुपारी मी आता दोन वाजले तर चहाच बनवलाय का तर म्हणलं थंडी पण भरपूर वाजते आणि भूक पण लागली नाही का तर आज नाश्ता भरपूर म्हणजे मिसळ पाव होता, मग काय आवडीचा नाश्ता, मग त्याच्यामुळं. तर आज मस्त अशी साडी घातली. मला ही साडी खूप आवडती आणि म्हणजे ह्याच्यावरचं ब्लाऊज पण खूप आवडतं, खूप छान दिसते. रील्स काढल्या थोड्याशा, का तर रील्स काढायला वेळच भेटत नाही. आता रील्स काढले आणि चहा ठेवलाय, चहा मस्तपैकी पिते. जेवायची तर काही इच्छा नाही. श्री तर काय आंबे आंबेच खायचं म्हणते सारखी, त्यामुळं आता लपून ठेवते.
मला फुल खूप आले आले फुल पा
आजी आपण कुठे गेलतो? होय फुल नको दुसऱ्याचे, दोघं तोडू नको, शांत चल.
आले
खाली आलीस ना?
बिद्दे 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 फुल बिद्दे हे लावी हे लावी.
पाऊस पाऊस घे ना पांघरून. जाऊ दे आता आलं. वडापावची तयारी चालू आहे. आज संध्याकाळी ना वडापाव बनवायचा ठरवलं होतं का तर म्हणलं उद्या लगेच काकू जाणार आहेत, तर चला म्हणलं आज वडापाव बनवू का तर त्यांच्या हातचे वडापाव आम्हाला खूप आवडतात सगळ्यांनाच. तर ताईंना पण बोलवलं इकडंच, म्हणलं की नाही का वडापाव करायचे. पिशवीत हात घातलाय काकू तिकडे बघा.
हा का बसा. ढकलली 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 होती, मला वाटलं पिशवी. वडापाव मला पोळलं.
वडापाव तळून.
धुवून काढते बघा आता, बघू लाल बसते.
त्या दारात पडला काय? आणि तुझ्याकडला ते उलताना तर माझ्याकडे आला.
म्हणजे मी एका ह्याच्यात काकूला बी पोळवलंय, मला बी पोळवलंय.
वडापावची टेस्ट खूप छान होती आणि आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्ले. सागरला यायला लेट होता, मग ते आल्यानंतर खातील म्हणलं. पण एवढ्या सगळ्यामध्ये गडबडीमध्ये मला ना खूप पोळलं पा आणि माझ्यासोबत काकूलाच नाही नॉर्मल चटका बसवला माझ्याकडून, पोळलं त्यांना पण. पण ठीक आहे म्हणलं, वडापाव सगळ्यांना आवडले, सागरलाही खूप आवडला.